काय पाहिजे?
ते दादावाले आहेत का? आई ते वीस वाले वीस वाला बडा
हा?
वो प्योर है, बड़ा वाला है वो.
रहता है ना. बघू ये दादा वाले राहतात.
काय का कैसा पाहिजे बडा आहे?
ये ये वाला है, प्योर है, ओरिजिनल है ये.
आ, तुझं झालं. प्युअर बरोबर एकच एक ही रहता है, कोणता भी ले लिया तो नहीं, वो दस वाला ही रहता है ना.
अच्छा वाला है वो मौसी. ये ले लो, दस वाला लो ना.
नहीं, ये रहने दो तुम्हाला.
अच्छा
ते कितीला आहे ते? होय, ये वाला हाथ में दिया है.
संस्कृति घे, तुला काय घ्यायचं आहे?
ये दस वाला है.
ये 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 ये
अरे दस वाला है मौसी. किती एकच दोन
दो दे दो.
और क्या दो पीताम्बरी
काय करते संस्कृति?
पीताम्बर कितने का है?
तीस रुपए का है, चालीस का है, तीस
हाँ नहीं, बीस रुपए में आता है, चालीस बोल रहा है.
तीस रुपए का तीस.
राहू दे, नको घेऊ पितांबर, राहू दे. येते ते दुसरे घ्याय.
चलो ये पंचीस दे दो.
नहीं आया वही दे दो, ये नीला कागद का. हाँ का ते चांगले. हा वही दे दो.
ती चांगली आहे ती. हा ती वाली.
राहू दे, राहू दे, तेच घेते बरा मी.
हा फोन आलाय. अरे वा वा, कोणाचा फोन आहे का हे?
अस्सी
अबा कोणाचा? बेबी मॉन्क, बेबी
और
कोण आहे?
मॉन्क का फोन आहे. हा बेबीचे फोन आहे.
बेबीची भोळे.
उचलू का मी?
नको नको, कोणाचा
उचलू का मी? हा बेबी मॉन्क का फोन आहे, उचलू का?
डोळ्यात पाय लेकराच्या. हा उठ की.
उचलू? कसा उचलू?
बीस का है दो, शंभर वाला बीस के ले लो,
उचलू?
कैसा गरम आहे?
हॅलो हॅलो संस्कृति,
शंभर गरम
पंद्रह रुपए का
कुठे आहेस तू? कुठे आहेस तू?
क्या होतं?
मौसी.
हा थांब थांब, परत परत.
हाँ जास्ती
वजन कर लो, कम होएगा
हॅलो, फोन आला, बोल
तुम्हाला पाहिजे वैसा ही देता है,
तो कांटे से वजन आता है.
बोल संस्कृति,
वो वजन करके देने का बरोबर.
तू बोल मायरा, बोल. हॅलो बोल.
और क्या पन्नास ग्राम है क्या?
अरे जास्ती मौसी, पन्नास ग्राम से जास्ती है.
जास्ती कैसा रहता है अपना याच्यामध्ये?
जाके दुकान पे वजन कर लो, कमी होएगा तो मैं ज्यादा और देगा.
हाँ ज्यादा देता है, वैसा ही बोलता है. तुम्हारे पास काटा ही नहीं है, रखना ना.
अब इसको सौ रुपये हो
कितना हो गया? दे दो दे दो.
तुला काय पाहिजे संस्कृति?
और ये
दस का है
ये कितने का है?
तीस तीस
ठीक है,
हे दहा दहा रुपयाला भेटतंय ना हे तर.
दस ना
हा
हाँ दस दस का एक है,
पाचला आहे ना ये?
दस रुपए का दो है, दो है ना दस का. क्या हुई मौसी?
तुला कितीला आहे ते?
हा संस्कृती काय पाहिजे तुला?
किती? वीस.
एक एक कम है, एक कम है, तीन एक ही है.
संस्कृती तुला काय पाहिजे? अरे बाई काय रे, डॉक्टरचं खेळाचा. हा संस्कृति खेळाचा इथे.
खेळायचे होते ते.
आता वीस, चाळीस, पन्नास, पंचावन्न, पासष्ट रुपये दे.
हा काय खेळाचा इथे. हा
डॉक्टर.
कितने?
पासष्ट.
कौन से हिसाब से बीस का साबुन, बीस का पीताम्बरी, चालीस, बीस रुपए का, बीस रुपए की ब्लीचिंग, कितना हुआ?
देखो. हाँ. हाँ, चालीस और ये हाँ, साठ.
साठ.
हे हे काय आहे का?
ब्लीचिंग है, ब्लीचिंग है मैं
हे हे
बीस से अस्सी, बीस रुपए का काका वो पंच वाला,
काय काय आहे? हा संस्कृति, तुझा आला का फोन बाबा?
पाँच रुपए का
हा संस्कृति, तुझा आला मायरा फोन? कोणा कोण आहे? बेबी आहे, बेबी आहे, बेबी बेबी.
एक सौ दस रुपये दो,
कितना होगा?
एक सौ दस
एक सौ दस.
द्या मग.
पप्पा द्यावं तुमच्याकडे असेल तर.
वाला नहीं है,
पाणी पडला पिलू उठ.
फोन आला फोन, बेबी मोंका फोन.
हे कितने काय बाबा, हे बोल माझ्या लेकराला. हे अरे बहुत बोल रहा है तुम, बीस बीस रुपए का आता है और तुम चालीस रुपए बोल रहा है.
चालीस रुपए का है। पंद्रह पंद्रह एक सौ पाँच दो और क्या ये
का झाले?
दो
हो ना, तर बघू मला सांग. इकडे दे मला तेवीस. हे हा, हे साठ रुपये.
साठ रुपया, बीस रुपए का साबुन,
साबण
अस्सी.
अस्सी, बीस रुपए का पंच, वो बोलता पंच लिए चमकी का, वो उधर रखा नीचे.
अस्सी. होय.
हाँ, वो ध्यान ही नहीं देने वाली.
नहीं बोलते. हाँ,
सौ रुपया हो गया.
हाँ,
अब अभी देखो कितना हो गया.
शंभर
हो गया बीस.
माझ्याजवळचे पैसे कुठे गेले सगळे?
अभी ये कितने का? ये बीस बीस कर, करके दे दो.
चालीस रुपए का है, नहीं नहीं चालीस रुपए का
नहीं, वो बीस रुपए में आता है. हाँ, बारह में आता है वो कट्टे वाला लेके.
ये वाला सौ रुपए का है, हाँ वाला अस्सी रुपए का है।
खिलौना खिलौना इधर
दो
पैसा पैसा तो अब
ये देखो बीस रुपए का ये ये ये, ये वाला. हाँ, हो. परत त्या भाजीची बोलतो.
ले लो, नव्वद रुपए दो और क्या.
मम्मी रे, मम्मी रे, घे रे मम्मी, मम्मी रे. मम्मी रे, ए मम्मी रे, गेले रे मम्मी रे.
असं तर दे की. एवढा ते त्याने लावला असतो की दे की थोडा. काळावाला
का व्हाईट वाला, व्हाईट वाला लाव.
काळावाला इथं थोडा माल कर दे की.
खिलौना.
मामा थोडं द्या, इथं माल टाकतो नका. वाटेभर द्या बघा एवढं एवढं.
आणतो सिमेंट थांब, एक किलो आणतो.
आणि देतो म्हणाला मामा, थोडं घ्या.
हा एवढं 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 झालं तर बस झालं की. घ्या की मग. अरे बाळा,
खेळला ना, चला खेळला ना. चल चल अगं चल, पळ तू, पळ असं पळ.
आणि तेवढं एवढं लावायचं वाटे बरं आहे.
संस्कृति सोड.
एवढं नाही का करायचं?
चू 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 चू.
जा बाळा, थोडी इथं ना मारलं टाकलं का इकडं पाणी उलटलं.
संस्कृति, मारुती कुठं आहे का? मारुती, मारुती कुठं आहे? मारुती कुठं आहे? हा, मारुती कुठं आहे? हा, कुठं आहे मारुती? भाग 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 भाग. आता भूक लागली वाटतं आता. कुठे गेली संस्कृति? कुठे गेली? कुठे गेली संस्कृति? या! पकड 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 पकड. पकडू का तुला? पकडू का? पकडू का? पकडू का? पकडू पकडू. अरे बांगडी कोणाचीच गई? हा संस्कृति, तुझी बांगडी कुठे गेल्या सगळ्या? हा हा संस्कृति, हो तुझ्या बांगडी. अरे अबा तिथं आहे वरती तुझ्या बांगडी. हा हम्म, बांगडी तुझी तिथं वरती आहे. हा संस्कृति, हा संस्कृति, तुझी बांगडी कुठं आहे का? वरती आहे. घालते का बांगडी? हा बांगडी घालते. और बापरे, बघ हाताची घडी, तोंडावर बोट. <laughs> बांगडी पाहिजे तुला? बांगडी पाहिजे? देऊ. अरे बांगडी काढायला लागले रे, बांगडी काढायला लागले रे. अरे बापा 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 बापा, बांगडी आबा संस्कृतीची लईच बांगडी आहेत संस्कृती. आ ओ बांगडी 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 बांगडी. संस्कृती, कोणती कोणती बांगडी आहे? ओ, बांगडी पडली बघ. अरे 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 अरे, सगळ्याच बांगड्या पडल्या रे. हा संस्कृती, सगळीच बांगडी पडली. हा बघ आता वेच बांगडी, बांगडी घे. ये ही बांगडी कोणाची? संस्कृतीची. घाल बरा, घाल. कशी घालतील तू? हा संस्कृती, घाल बांगडी. यासले असे वेगवेगळे काढ बांगडी. अहो, हे असं काढ, हे घे, असं घालून असं चार घालायचे आणि असं हातात घालायचं. आ, अहो, हे पण घे बांगडी. हा बा, हा हा का हात घाला त्यात, हात घाल.
अजून गाच्या हात घाल, हात घाल. अ, टाकून दिली तू. कसले पाहिजे, तसलं पाहिजे. हा, लाल लाल वाली पाहिजे तुला बांगडी. हा, घाल ह्याच्यात. ये संस्कृति घातली रे. आम्ही बांगडी घातलं. संस्कृति अजून घालायची बांगडी? लालवाली बांगडी घाल, लालवाली बांगडी, लालवाली बांगडी घालू. हे धर, ते हात दे, ते हात दे, ते हात दे, ते हात, ते हातामध्ये घालू. घाल. आबा काही. <laughs>
तुम्हाला मारला टेन्शन नाही.
हा धर, हात घाल. हे घाल, ते राहू दे. अगं ते राहू दे. काय काढलं बघ. हे घाल, हे घाल. हा ते काढायचं आहे. हा, दर काढतो तुला. तुझ्या मारी. हा, घाल आता. ये घातलं रे, घातलं. तुझ्या मारी जातच नाहीये. हा ते घाल, ते हात दे आता, ते हात दे. ये अरे थांब थांब थांब, परत घाल, थांब. हा हा घाल. ये अरे थांब, अरे थांब, अरे थांब, अरे थांब रे, थांब रे. हा घातलं, घातलं. कशी घातली तू संस्कृत? हे घालायचं, हे घालायचं. आपण सगळं भरून घालू. हा सगळं भरून घालू आपण. धर. ये हे ये हे हे ये घालायचं, घालायचं. हे हे सहा झाले, सहा झाले. आता अरे पडलं परत. ए घाला, ए घाला. हा, हात घाल आता, हात घाल. ते हात, ते हात, ते हात घाल. ये तुला कोण शिकवलं का हात घालायचं तसं? आ? अरे पडला रे सगळा. आण इकडं आण. ते कशाला काढते? हा संस्कृति काढू दे, दे काढतो. काढू. ये का हे पण काढला. अरे रे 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 रे. हे पण काढला. संस्कृति अरे रे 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 रे. ते पण काढू. ये हात गोल गोल घुमाव, गोल गोल घुमाव, गोल गोल घुमाव. काढला. आता हिरवी बांगडी. हे बघ हिरवी बांगडी घालू तुला. अरे याच्यावर तर बघ कसं कसं केलंय. याच्यावरती गादी आहे, बांगडीवरती गादी आहे संस्कृति. हा बांगडीवरती गादी आहे, बांगडीवरती गादी आहे. ही घाल, घालते काय? हे तर तोडून टाकलीस तू. बघ कसं वाकडे तिकडे झालंय. व्हाईटवाली बांगडी वाकडे तिकडे झाले, तोडलीस तू जर हे. हा हा नको. मग कोणती बांगडी घालती? कोणती बांगडी घालती? सगळे आहे ना एकाच हातामध्ये बांगडी घाल. चल. हा सगळे आहे ना एकाच हातात घालू आपण. घालते का? हा घाल, हात घाल. हा घाल, घाल. तिथे ठेवायचं आहे. हा ठेवायचं आहे तिथे, ठेवायचं आहे. हा ओ अयो अयो सगळंच गेले रे, सगळंच गेले रे, सगळंच गेले रे. इधर गाय, सगळं जमा करायचं आहे. हा काय सगळं जमा कर जा. हा ते काढतो थांब, काढू ते. कुठं चालली तू? अबक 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 अबक. पाट्यावर बसणार आहेस तू, पाट्यावर बसणार आहे अजून. संस्कृति संस्कृति ती बांगडी आणून दे का मला? बांगडी आणून दे मला, ती बांगडी आणून दे मला. अहो, ती बांगडी दे, दे मला. बाबा काय करायला लागलेत ग बाहेर? काय करायला लागले बाबा? दे. जू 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 करायला लागले. हा अबक अबक. तू घसरगुंडी खेळायला लागली तू? हा दे दे मला. हा बघ, हे आजू बांगडे आहेत, हा बघ. ते कोणाचे बांगडे आहेत का? मम्मीचे आहेत. काढली तर मारते मग मम्मी. कशी मारते मम्मी? भात बन्या मारते. तुला मारली का मम्मी? हे बांगडी सगळे ठेव एका जागी. नको. हा. बांगडीला तुडवते, बांगडीला तुडवते, चल. बांगडीला तुडवते तू. बाबा कुठे गेले? बाबा बाबा कुठे गेले? हा.